जय हिंद मित्रांनो, तुमचा Maha Government Exam या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही येणारे नोंदणी व मुद्रा विभाग भरतीमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर वेळ न वाया घालवता चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, भारताचे सर्वात तरुण पंतप्रधान खालीलपैकी कोण होते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, राजीव गांधी. पुढचा प्रश्न, भाषांतर या शब्दाचा खालीलपैकी योग्य संधी विग्रह ओळखा. तर याचा आन्सर काय असेल? ऑप्शन क्रमांक बी, भाषा अधिक अंतर. पुढचा प्रश्न, Find the meaning of the word jovial. याचा आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, फिअरफुल. पुढचा प्रश्न, सुधाकर. सुधाकर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. काय असेल याचा आन्सर? ऑप्शन क्रमांक सी, सनातनी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याचे सीमा महाराष्ट्र सीमेला लागत नाही? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, आंध्र प्रदेश या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागत नाही. पुढचा प्रश्न, S F equal to thirteen, D T equal to minus sixteen, तर ए बी काय असेल? तर लक्ष द्या मित्रांनो, याला कसं सोडणार आहे. जसं की ए बी सी डीमध्ये एला आपण वन नेतात, बीला टू, सीला थ्री, असं सो ऑन झेडपर्यंत लिहिलं, Z equal to three twenty three. तर याच्यात काय, एस एफ, एस म्हणजे किती आहे? एकोणीस, एफ म्हणजे किती आहे? सहा. तर थर्टीन कसं येणार याचा? याला मायनस केल्यावर किती? तेरा. तसंच डी टी, डी किती असतं? चार. टी किती असतं? वीस. टीला कसं लक्षात ठेवायचं? T twenty. त्यानुसार चार मायनस वीस तर येईल सोळा. तसंच ए बी, ए किती असतं? वन, बी किती असतं? दोन. तर याचं काय? Minus one. तर याचा करेक्ट आन्सर काय ऑप्शन असेल? ऑप्शन क्रमांक ए, मायनस वन. पुढचा प्रश्न, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी ओळखा. चुकीची जोडी ओळखायची आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, ज्ञानी शहाणा. तर ज्ञानीचा विरुद्धार्थी शब्द काय असेल? अज्ञानी. पुढचा प्रश्न, खालील शब्दाचा समास समासाचा प्रकार ओळखा. बहीण भाऊ कसे दोन्ही शब्द सोबत असतात, तर याला काय याचा काय आन्सर असेल? ऑप्शन क्रमांक ए, इतर इतर द्वंद्व. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून मूलभूत कर्तव्य घेतली आहे?
तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, रशिया. पुढचा प्रश्न, सायमन कमिशनचे निषेध दरम्यान प्राणघातक जखमी झालेले स्वतंत्र सेनानी खालीलपैकी नाव काय आहे? सायमन कमिशन भारतात आला होता त्यावेळेस कोणते कोणी विरोध केला होता जास्त? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, लाला लजपत राय. पुढचा प्रश्न, Find the word opposite in the meaning of the word parched parched. तर याचा का पार्चेटचा अर्थ काय होतो? सुखा. तर याचा अपोजिट वर्ड बघायचा आहे तर अपोजिट काय असेल? याचा आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, डॅम्प. डॅम्प म्हणजेच नम. पुढचा प्रश्न, I S equal to छप्पन, N I C equal to बासष्ट, Y O U equal to एकशे बावीस, तर के एन ओ डब्ल्यू काय असेल? मित्रांनो, तसं याला सोडवणारा आय म्हणजे काय असतं? नऊ. एस एस म्हणजे किती? एकोणीस. तर याला काय केलेलं आहे? अधिक केलेलं आहे आणि गुणिले दोन. तर हे काय सॉल्व केल्यावर काय नाही याचं छप्पन. तसंच एन आय सीचं एन किती आहे? चौदा. प्लस I किती? नऊ. सी किती आहे? तीन. ई किती आहे? पाच. यांना बेरीज करून डबल करायची तर हे किती? बासष्ट. तसंच वाय ओ यूचा काय करणार? वाय म्हणजे पंचवीस, ओ म्हणजे पंधरा, यू म्हणजे एकवीस. तर याला कसं करणार? एनला बेरीज करून दोन्ही गुणणार, तर याचं काय येणार? एकशे बावीस. तसंच के एन ओ डब्ल्यूला कसं करणार आपण? के एन ओ डब्ल्यूचं काय? अकरा. के म्हणजे अकरा, किंग इलेवन, एन म्हणजे चौदा, ओ म्हणजे पंधरा, डब्ल्यू म्हणजे तेवीस. यांची बेरीज करून याला गुणिले दोन किती आहे? त्रेसष्ट गुणिले दोन, तर काय आहे याचं? एकशे सव्वीस. ऑप्शन क्रमांक बी. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.